राज्यभरामध्ये सध्या हे प्रकरण चांगलंच गाजते आणि Manorama Khedkar Pune पोलिसांनी आज पहाटे कारवाई करत ताब्यात घेतलेला आहे आणि त्या वैद्यकीय चाचणीसाठी खेडकरांना पोलीस ससून रुग्णालयामध्ये घेऊन गेलेले आहेत. त्यानंतर त्यांना कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. तेव्हा हिरकणीवाडी Mahad मधल्या या भागातून पर्वती लॉ पार्वती लॉजमधून त्यांना अटक केलेली होती.
माझी पण जागा ही असेल मला कागद सातबारा माझ्यावर आहे. सातबारा माझ्या नावावर आहे.
तर आपण ही तीन महत्त्वाची दृश्य पाहतो आहोत.
कोर्टात येईल मग कोर्टात मला आणून दाखवायचा, मला आणून दाखवायचा कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
Manorama Khedkar शेतकऱ्यांना पिस्तुलाचा धाक दाखवलेला होता.
हा कसं काय जागा माझ्या जागा माझी पण जागा ही असेल मला कागद सातबारा माझ्यावर आहे.
दुसऱ्या दृश्यामध्ये आपण Raigad मधून त्यांना अटक केली त्याचेही दृश्य पाहतोय आणि मेडिकलसाठी आता त्यांना रवाना करण्यात आले त्याचेही दृश्य.
सातबारा माझ्या नावावर आहे. कोर्टात येईल मग कोर्टाचं मला आणून दाखवायचा, मला आणून दाखवायचा कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा. हा कसं काय घ्यायचं बघतो.
तर त्यांना आता मेडिकल पूर्ण करून पोलीस स्टेशनला आणण्यात आलेलं आहे. Manorama Khedkar पोलिसांनी आज अटक केलेली आहे आणि त्यांची आता वैद्यकीय चाचणी पूर्ण झाली आहे. ससून रुग्णालयामध्ये वैद्यकीय चाचणी झाल्यानंतर आता पुन्हा एकदा त्यांना पोलीस स्टेशनला आणण्यात आलेलं आहे. पौड पोलीस ठाण्यातून ही मोठी कारवाई झाली आहे. पौड पोलिसांनी, ग्रामीण पोलिसांनी कारवाई केली आहे
कोर्टात येईल मग कोर्टाचं मला आणून दाखवायचा, मला आणून दाखवायचा कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
आणि ही दृश्य CCTV फुटेज आहे हे Mahad मध्ये ज्या पार्वती निवास या ठिकाणी लॉजमध्ये त्या राहिलेल्या होत्या त्या ठिकाणी पोलिसांनी कशी कारवाई केली आहे त्याची CCTV दृश्य आपण पाहतो. यामध्ये आपण पाहतोय Manorama Khedkar यांना घेऊन येताना ओढणी त्यांच्या डोक्यावर पांघरलेल्या यामधल्या Manorama Khedkar आहेत आणि त्याचबरोबर पोलिसांनी साध्या वाहनामधून पोलीस आलेले दिसत आहेत. कुठल्याही पोलिसांची गाडी यामध्ये दिसत नाहीये आणि अशा पद्धतीने अत्यंत गोपनीयरित्या ही सगळी कारवाई झालेली आहे. CCTV फुटेज आपल्याला हे पाहायला मिळते. आज Pune ग्रामीण पोलिसांनी, पौड पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. Raigad मध्ये Manorama Khedkar यांचा शोध सुरू असताना Raigad च्या पायथ्याशी एक अगदी साधं असं छोटं लॉज होता आणि या लॉजमध्ये Manorama Khedkar राहत होत्या आणि त्या ठिकाणी पौड पोलीस शिताफीने पोहोचले आणि तिथेच Manorama Khedkar असल्याचं लक्षात येताच त्यांनी आधी फोटो दाखवला आणि त्या हॉटेल चालकानं हा फोटो ह्या बाई इथेच राहत असल्याचं सांगितलं आणि त्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी मोठी कारवाई करत त्यांना ताब्यात घेतलं आणि हीच ती ताब्यात घेत असतानाची कारवाई आपण पाहतो आहोत CCTV फुटेजद्वारे. Raigad च्या हॉटेल बाहेरचं हे CCTV आहे आणि या ठिकाणी Manorama Khedkar यांच्यावर कशी कारवाई झाली त्याचं या फुटेजमध्ये आपण चित्रण पाहतोय. शेतकऱ्यांना धमकावल्या प्रकरणात आता ही मोठी कारवाई होताना आपण पाहतोय. वादग्रस्त probationary I S officer Pooja Khedkar यांची आई आहे Manorama Khedkar, मात्र ही एवढीच त्यांची ओळख नाहीये, तर गेल्या काही दिवसात त्यांचे अनेक व्हिडिओज पुढे आलेले आहेत आणि यामध्ये धमकावल्याचे, दमदाटी करण्याचे प्रयत्न त्या व्हिडिओमधून दिसतात. यामध्ये सगळ्यात आधी सुरुवातीला त्यांचा एक व्हिडिओ आला होता तो म्हणजे पूजा खेडकर यांच्यावर कारवाईसाठी पोलीस त्यांच्या ऑडी या गाडीवर कारवाईसाठी जेव्हा पोलीस त्या ठिकाणी पोहोचले होते, ऑडीवर लाल दिवा होता तो काढण्यासाठी पोलीस पोहोचले होते, तेव्हा बंगल्याच्या आतूनच त्यांनी दमदाटी करण्याचा प्रयत्न केला होता. माध्यमांवर, पोलिसांवर सुद्धा त्या धावून गेलेल्या होत्या. गेटच्या आतमधूनच त्या जोरजोरात बोलत होत्या, त्याचा व्हिडिओ आपण पाहिलेला होता. दुसरा व्हिडिओ पुढे आला आणि मोठा धक्का बसला तो म्हणजे मावळमधल्या शेतकऱ्यांना त्यांनी रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवला. पंचवीस एकर जमीन मावळमध्ये त्यांनी घेतलेली होती आणि त्याचवरून शेतकऱ्याबरोबर त्यांची शाब्दिक चकमक झाली होती आणि त्यावेळी त्यांनी पोलिसांना, त्यावेळी तिथल्या शेतकऱ्यांना रिव्हॉल्व्हर दाखवून धमकावलं होतं.
Zee चोवीस तास.